अनिसचं जे युवक लोक या चळवळीकडे आका आकर्षित होत आहे, चळवळ समजून घेत आहे, डॉक्टरांच्या नेण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि जनतेचाही त्याला मारेकरी पकडल्याने ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. आणि त्या दृष्टीने डॉक्टर दाभोलकरांच्या आणि पानसरेंच्या मारेकऱ्यांना पकडून त्यांना त्यांना तर
अ, सर, आज इथे नक्की तुम्ही कशासाठी जमलेला आहात? मूळ उद्देश काय आहे?
एकोणतीस महिने झाले याच ठिकाणी डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा खून होऊन अजून त्यांचे मारेकरी आणि सूत्रधार सापडलेले नाहीत. कॉम्रेड पानसरे आणि कलबुर्गींचे देखील मारेकरी आणि सूत्रधार अ, सापडलेले नाहीत. त्यामुळं या तपासामध्ये गतिमानता यावी यासाठी विधायक अनेक अहिंसक मार्गानं गेली एकोणतीस महिने सातत्याने आम्ही आंदोलनं करतोय महाराष्ट्रामध्ये. या वीस तारखेला आम्ही पंतप्रधान मोदींना राज्यभरातून पत्र लिहितोय की सी बी आयची एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम डॉक्टर दाभोलकरांच्या खुनाच्या तपासासाठी नियुक्त केली जावी. I P S दर्जाचे अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर्स म्हणून अ, ठेवले जावेत. शीना बोरा केसमध्ये सहा आणि व्यापम केसमध्ये चाळीस टीम सी बी आयच्या नेमल्या जातात आणि डॉक्टर दाभोळकरांच्या केसमध्ये केवळ चार अधिकारी तपास करतात. अ, हे अ, मला वाटतं केंद्र शासनाच्या त्याकडे होत असलेल्या दुर् दुर्लक्षाचा निर्देशांक आहे. जॉईंट डायरेक्टर सी बी आयच्या देखरेखीखाली हा तपास व्हावा अशी आमची मागणी आहे. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन समाजामध्ये हिंसेच्या विरोधात आणि मानवतेच्या बाजूनं अंधश्रद्धा निर्मूलन समिती एक लढा चालवतीये. अ, रोहित वेमुलीची ज्या स्वरूपानं त्याला आत्महत्या करायला प्रवृत्त करण्यात आलं त्याचा देखील आज आम्ही इथं निषेध करतो. आणि हिंसेच्या कुठल्याही कृत्याचा, मग ते इसिसचे असो, पंतप्रधानांना अ, खुनाची धमकी आणि पर्रीकरांना खुनाची धमकी देण्याचा, त्या सर्व हिंसेच्या कृत्यांचा आम्ही निषेध करतो आणि समाजाने एकत्र येऊन हिंसामुक्त होण्यासाठी, मानवतेच्या बाजूनी प्रवास करण्यासाठी इथून अ, सुरुवात करावी अशा अपेक्षेनं हे कार्यकर्ते इथं जमलेले आहेत.